नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. डिसेंबर आज संपतोय आणि जानेवारी लागते आणि इथून पुढे शेणखतावरती प्रोसेस भरपूर शेतकरी करतात. दरवर्षी शेणखत कच्चं टाकल्यामुळे शेतीचं काय नुकसान होतं भरपूरशा शेतकऱ्यांना माहीत आहे. तुम्ही कुठलंही पीक करत असाल, जर कधी कच्चं शेणखत तुम्ही टाकलं तर त्याच्याबरोबर मित्रबुरशीबरोबर शत्रुबुरशी जास्त प्रमाणात गेल्यामुळे जमिनीमध्ये शेणखताचा फायदा न होता तोटाच होत असतो. त्यामुळे भरपूरशा ठिकाणी कुजलेलं शेणखत वापरणं गरजेचं असतं. कुजलेलं शेणखत एका वर्षात न वापरता त्याचं कसे प्रोसेस आणि कमी दिवसामध्ये कसं तयार करायचं, त्याच्या काय पद्धती आज याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता हे माझा घरचा सेटअप आपण असं बघू शकता. इथं आमचं गोबर गॅसचं स्लरीचं आहे आणि इथं शेणखत आहे. तर आता तुम्हाला मी जोडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे जे खच कच्चं शेणखत आपण माझ्यासोबत बघू शकताय, कच्चं शेणखत आमचं आता पंचेचाळीस दिवसातच आता डिकम्पोज व्हायला सुरू झालेले आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता. आता इथंच बघा तुम्ही, आता पंचेचाळीस दिवसामध्ये आता हे खत जे पूर्णतः कुजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याची पद्धत आम्ही जी करतो, हे गांडूळ खत इथं टाकलेले, गांडूळ आणि आच्छादन आणि कंटिन्युअसली याच्यावरती पाऊ पाणी मारत राहतो. आता हे पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये इथे पूर्णतः शेणखत तयार झालेले. त्याच्या मागचं प्रमुख कारण आता मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. गांडुळासोबतच दुसरे डिकम्पोजर जे आता हे, हे किडे तुम्ही इथं बघू शकता, हे जे मोठ्या प्रमाणात इथं दुसरे किडे इथं आम्ही टाकलेले आहे. दुसरा ज्या हे होतं ई एम एक्स एक्कावन्न सोल्युशन असेल, गोधन असेल आणि काही याच्या बॅक्टेरिया गव्हर्नमेंटच्या कृषी विज्ञान केंद्राच्या काही डिकम्पोज बॅक्टेरिया असतात त्या आपण इथं टाकलेलं होतं. त्याचा फायदा असा झालेला आहे की कमी दिवसामध्ये आमचं इथं जे शेणखत तयार झालेलं होतं. शेणखत जर कधी प्रॉपर कुजलेलं तुम्ही कधी टाकलं तर रासायनिक खतावर तुमचा होणारा जो खर्च आहे तो तुमचा कमी होतो. आणि तेवढंच नाही तर जमिनीमध्ये C N two carbon ratio हा जो कमी झालेला आहे, हा C N two carbon ratio भरून काढण्याचं काम तुमचं प्रॉपर कुजलेलं शेणखत होतं. तुम्ही जर कधी असं कच्चं शेणखत कधी टाकलं किंवा शेतकरी काय करतात, या प्रकारचं शेणखत टाकतात, अशा प्रकारचं शेणखत क्षेत्रावरती टाकलं तर तुम्हाला हे डिझॉल्व नाही झालेलं, प्रॉपर नाही. आणि त्याच्याच बदल्यात जर कधी हेच शेणखत तुम्ही आता इथं तयार झालं, आता याच्या एका तुकड्याच्या तुलनेत एवढं हे खत इथं आलं झालेलं आहे. आणि याचं एफिशियन्सी युटिलायझेशन जे म्हणजे उपलब्धता जी असते याची जास्तीची होती, याची नाही होत. त्यामुळे तुम्ही असं शेणखत न टाकता याला प्रॉपर असं कुजून टाकू शकता. त्याच्यासाठी तीन प्रक्रिया तुम्हाला करायच्या आहे. तुम्हाला जर कधी गांडूळ करायचं नसेल तर तुम्ही गोधन वापरू शकतात. झायडेक्सचं गोधन येतं, त्याला तुम्हाला प्रति टनासाठी दोन किलो गोधन घ्यायचं आहे. त्याचा आपला यूट्यूब चॅनलवरती डिटेल व्हिडिओ आहे, तो कसं बनवायचं काय बनवायचं. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही डबल गोधनवरती करू शकतो. त्यानंतर ई एम एकशे एक्कावन्न सोल्युशन आहे, ते की ॲग्रोटमिसाचं येतं, ते तुम्हाला पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे प्रति एका टनासाठी. त्याची प्रोसेसचा व्हिडिओ आपण आपल्या इथं टाकलेला आहे. शेणखत कुजूनच तुम्ही कधी टाकलं तर तुमच्यामध्ये जमिनीमध्ये जे फंगस तयार होते ते तयार होत नाही, प्रॉपर युटिलायझेशन वाढतं. तुम्ही जिथं दहा ट्रॉल्या टाकणार तिथं पाच ट्रॉल्यामध्ये तुमचं शेणखत तयार होतं. आम्ही गांडुळावर याच्यासाठी भर देतो की गांडुळाला सगळ्यात जास्त पोषक जास्त ते स्लरी आहे. आता आमच्याकडे इथं देशी गाई आहे, त्याचं आम्ही स्लरी इथं टाकलेलं आहे आणि इथंच आमचं तयार झालेलं आहे. गांडूळ म्हणजे आमच्या या पूर्णतः क्षेत्रावरती इथं मोठ्या प्रमाणात गांडूळ आहे. आता हेच नाही, तुम्ही आता दुसरीकडेही बघितलं, आता हा तर इथं आपण डिकम्पोज केलेला आहे, पण आता इथं पपई लागवड आहे आमची आणि त्याच्या खालीच आपण माझ्यासोबत बघू शकता जमीन कशी भुसभुशीत तयार झालेली. म्हणजे त्याचा असा फायदा झालेला आहे की इथं जर कधी तुम्ही ओलावा ठेवला तर गांडूळ तुमच्या पूर्ण क्षेत्रावरती काम करतात. तुम्हाला फक्त एकदा टाकायचं आहे. आम्ही एकदा आमचे मित्र आहे राधा ऑर्गॅनिकचे अमोल बलांडे यांच्याकडनं फक्त एकदा कल्चर आणलं होतं दहा किलो. एक दोन वर्षापूर्वी कल्चर इथं टाकलं होतं, तर पूर्णतः आमचं एवढं जे क्षेत्र आहे इथं गांडुळाची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि हे जे कंपोस्ट डिकम्पोस्ट होण्यास त्याचा खूप मोठा फायदा होतो. भरपूरशा शेतकऱ्यांना गांडूळ भेटत नसेल तुम्ही गोधन किंवा एम एकशे एकावन्न सोल्युशन वापरू शकता. पण जर कधी तुम्हाला जास्त लॉंग टर्म करायचा आणि पाणी आणि थंडावा जर कधी तुमचा असेल तर तुम्ही ती अशा ठिकाणी गांडुळाचाच वापर करायला पाहिजे. गांडूळ जर का तुम्ही एकदा घेतलं तर तुम्हाला वर्षानुवर्ष त्याचं मल्टिप्लिकेशन होत राहतं, त्याची जी संख्या आहे ती वाढतच राहते आणि त्याला स्लरी करू शकतात. बायोगॅस स्लरी गांडूळ खतासाठी सगळ्यात बेस्ट आहे. बायोगॅस स्लरी आपण माझ्यासोबत बघू शकता. इथं जी बायोगॅस स्लरी आपण केलेली आहे या स्लरीमध्ये गांडुळाचं जे हे असतं ते प्रोडक्शन सगळ्यात जास्त होतं. आता ही स्लरी आपण माझ्यासोबत बघू शकता. स्लरीमुळे गांडुळाची संख्या ही मल्टिप्लिकेशन होतं आणि हे सगळ्यात त्यांचं आवडतीचं खाद्य आहे हे शेणखताच्या ज्या स्लरी आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्या पूर्णतः क्षेत्रावरती आपण इथं गांडुळाचा प्रयोग केला आणि ज्या ज्या पिकांना आपण टाकलं होतं, आम्ही आता घरगुती लसूण असेल ते असेल, आमच्याकडे डिमांड बी आली होती पाठीमागं, काही किचन गार्डन वगैरे करतात त्यांना पाच पाच दहा दहा किलो, आणि काही शेतकऱ्यांना आम्ही तर तयार करत नाही, आमचे मित्र मोठ्या प्रमाणात प्रोड्यूस करतात गांडूळ खत. मी यावर्षी फक्त आमच्या शेताचं वापरून दोन तीनशे बॅग उरल्या होत्या माझ्याकडं, तर त्याही साडेपाचशे रुपये किलो साडेपाचशे रुपये प्रति बॅगनं आम्ही बाकी शेतकऱ्यांना दिलं होतं. शेतकरी मित्र जर कधी तुम्ही नवीन शेतकरी असाल, नवीन युवा पिढीचे जे शेतकरी त्यांना आपल्या शेतीला लागून गांडूळ खत करायचं असेल आणि एक्सेस बी करायचं असेल तर तुम्ही गांडूळ खत हे निवडू शकतात. गांडूळ खत जर का तुम्ही बनवलं तर ते कमी खर्चात, म्हणजे खर्च काहीच नाही, एकदा कल्चर जर कधी तुम्ही आणलं आणि प्रॉपर त्याचं व्यवस्थापन ठेवलं तर तुमच्या शेतीला पुरेल एवढं गांडूळ खत तुम्ही तयार करू शकतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडंफार खर्चासाठी शंभर दोनशे बॅग तुम्ही तयार करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त शेणखतच नाही तर तुमच्या जमिनीमध्ये जे वेस्टेज असतं, तुमचं पराठीचं कुट हे असेल किंवा चाऱ्याच्या कुट्टी असेल, आता याच्यावरती आम्ही पूर्णतः ह्या अशा कुट्टी पण टाकलेल्या आहे, आपण असं बघू शकता. शेणखतासोबत अशा मक्काची कुट्टी वगैरे पण टाकलेली आहे, ती कंपोस्ट इथं होऊन जाते. याचा फायदा असा आहे की आम्हाला वर्षानुवर्ष वाट नाही पाहावं लागत. आमचा पंचेचाळीस ते नव्वद दिवसाची सायकल आहे, त्याच्यातच आमचं हे पूर्णतः तयार होऊन जातं आणि काही तयारी इथं मध्ये करून ठेवलेलं आहे तेही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याचंही एकदम क्वालिटी प्युअर आहे. याला आता तुम्ही मध्ये बघितलं त्याला अजिबात कुठेही चाळणी मारायचं काम नाही. आता तुम्ही डायरेक्ट जर कधी बॅगमध्ये भरलं, ही क्वालिटी माझ्यासोबत बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त इथं ही क्वालिटी इथं तयार झालेली आहे. हे फक्त शक्य झालं ते गांडूळ खतामुळे.
तुम्ही जमिनीत कुठलंही पीक करत असाल, कुठलाही भाजीपाला करत असाल, तुम्ही जर कधी वीस बॅगी ह्या वापरल्या सुरुवातीच्या काळामध्ये तर कुठलाही तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये फक्त फर्टिलायझर याच्यासोबत घ्यायचं नाही. त्यानंतर तुम्ही सेकंड डोस घेऊ शकता, जोपर्यंत गांडूळ तुमच्या जमिनीत सेट होत नाही आणि काही एक चार दोन सेंटीमीटरपर्यंत ते जात नाही. त्याच्यामुळे फायदा खूप मोठा होतो. ज्या जमिनी जास्त पाण्याच्या असतात, क्षार पाण्याच्या असतात, त्या भुसभुशीत होतात, त्याच्यामध्ये एअर सर्क्युलेशन होतं आणि फोटोसिंथेसिस जे असतं पिकाचं ते सगळ्यात मोठ्या प्रमाणात होतं. आणि भरपूरशा ठिकाणी हळद, अद्रक केलं जातं आणि मिरचीवरही मर रोग मोठ्या प्रमाणात येतो. फ्युझेरियम फिथियम नावाची जी बुरशी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात येते. जर का तुम्ही गांडूळ तिथं वापरलं, ज्या ज्या क्षेत्रावरती आता आम्ही गांडूळ वापरलं होतं ते तीन ते चार वर्षापासून मी अद्रक करतोय. आतापर्यंत मला माझ्या स्वतःच्या क्षेत्रावरती कुठेही कंदकूज आलेलं नाही. माझं कृषी सेवा केंद्र असल्या कारणाने भरपूरशे दु- शेतकऱ्यांना शंका येते हे ख जास्तीचा खर्च करता म्हणून यांना होत नाही, पण त्याच्यामुळे एकमेव कारण म्हणजे गांडूळ खत आहे. गांडूळ खतचेच फायदे आम्हाला झालेले. आम्ही आता लसणासाठी असेल, घासासाठी असेल, सगळ्यासाठी गांडूळ खत वापरलं. शेतकरी मित्रांनो, जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.